काय नेमकी घटना घडलेली आहे?
मी शुभम मंगल पाटील. वारलेले ज्या व्यक्ती होत्या त्या माझ्या आजीबाई होत्या, जिजाबाई प्रताप पाटील म्हणून. 11 ऑक्टोबरला त्यांना देवाज्ञा प्राप्त झाली. आमच्यावर आधीच जास्त दुःखाचं डोंगर कोसळलं होतं आणि त्यातून सावरण्यासाठी आमच्या ज्या काही अंत्यविधी असतात त्या आम्ही प्रॉपर आणि व्यवस्थित पद्धतीने करू इच्छित होते. त्यातलीच एक अंत्यविधी असते आपला सारे सरकावण्याचा कार्यक्रम. आम्ही येथे आलो आजच दिनांक 13 ऑक्टोबरला आम्ही परिवारासोबत आलो आणि जेव्हा अस्थि गोळा करायला सुरुवात करणार होतो, केली नव्हती, तेव्हा जी महत्त्वाची अस्थि असते आपल्या डोक्याचा भाग मानेच्या वरचा, जिथे लेडीज एक अलंकार म्हणून काहीतरी दागिने वगैरे घालत असते, त्या ठिकाणी तो भागच नव्हता.
दागिने.
कोणीतरी तो चोरून नेला. त्यानंतर पायात जेथे सोन्याचे चांदीचे अलंकार असतात, जोडवे वगैरे असतात, तो भागही तेथे नव्हता. आम्ही विजूभाऊ बांदल आणि काही मीडियांना येथे बोलवलं तर
किती सोनं होतं टोटल अंगावर?
टोटल 4 ते 5 ग्रॅम सोनं होतं. आम्हालाही प्रॉपर माहिती नाही, पण 4 ते 5 ग्रॅम सरासरी होतंच. हां.
आजीचं सोनं म्हणजे त्यांच्या इच्छेनुसार आपण अंगावर राहू दिलं.
हो, आजीचं म्हणणं असं होतं की मी जेव्हा जाईल तेव्हा माझे जे अलंकार आहेत ते माझ्याच अंगावर हवेत मला. आणि ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सोनं जरी घेऊन गेले तरी ठीक आहे, पण जे आमच्या हृदयाला तुम्ही एक चमक दिली आहे जोरदार अशी, की तुम्ही आमच्या आजीचा अंत्यविधी आम्हाला करू दिला नाही आहे व्यवस्थित प्रकारे, त्या अस्थी आम्हाला गोळा करू दिल्या नाही आहेत, ते आम्हाला खूप म्हणजे दुःख वाटतंय. तर तुम्ही आणि अशा पद्धतीने दाखवलं आहे करणाऱ्याने तेथे नैवेद्य वगैरे आणलेला आहे, जेणेकरून आम्ही म्हणजे आमच्याच नातेवाईक होत्या आणि आम्ही काहीतरी तेथे विधी करण्यास आलेलो आहोत असं दाखवलं त्यांनी. परंतु येथे जे सिक्युरिटी टीम आहे त्यांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही खरे आणि खोटे हे नक्कीच ओळखले पाहिजे की कोण येतं आहे तुमच्याकडे, कोण नाही येते असं. तर माझ्या परिवाराच्या आणि माझ्या वतीने मी जेही प्रशासन आहे किंवा कोणी त्यांना विनंती करतो की याच्यापुढे माझ्यासोबत घडलं, आमच्या परिवारासोबत घडलं असं कुणासोबतही पुढे घडू नये, त्यासाठी तुम्ही सिक्युरिटी फोर्स स्ट्रॉंग करावी.
आमच्या आत्या जिजाबाई प्रताप पाटील यांचं निधन झालं होतं. आम्ही इथं त्यांचं अस्थिविसर्जनाचा कार्यक्रम आज सकाळी होता. आम्ही अस्थिविसर्जनासाठी आलेलो होतो, पण परंतु आम्ही तिथे आलो तर आम्हाला असं दिसलं की तिथं अस्थिजवळ ती जो भाग आहे अस्थियांचा तो कवटीचा भागच नव्हता आणि पायांजवळचा जोडव्यांचा भागच नव्हता. तर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही विजूभाऊ बांदल यांना
काय काय याच्यातून हे झालंय?
त्याच्यातनं त्यांनी जे सोनं घेऊन गेलेले आहेत आणि सोनं अशा प्रकारे घेऊन गेले की त्यांनी नैवेद्य वगैरे दाखवून एक असे नातेवाईक आलेत बुवा, त्यांनी त्याप्रमाणे जो विधी असतो तो करून ते सोनं वगैरे घेऊन गेलेले आहेत.
सोनं नेलं. निवद.
काही तक्रार दाखल केली का या संदर्भात?
ते वापस आम्हाला पाहिजे.
नाही, आम्ही अजून तरी काही केलेले नाही आहे. तरी आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो की इथे सुरक्षा रक्षक वगैरे किंवा CCTV camera हे लावण्यात यावे. जसं आमच्यासोबत झालेलं आहे तसं दुसऱ्यांसोबत होऊ नये बुवा, हा अस्मितेचा प्रश्न असतो. आज आमच्या आत्याच्या अस्थिविसर्जनासाठी आम्हाला ते मिळालेलं नाही आहे, तर आम्हाला त्याचं दुःख आहे.
मी शिवसेना विभाग प्रमुख शिवाजीनगर. मित्रांनो, शहरामध्ये ही लाजीरवाणी घटना आहे दुसऱ्यांदा की छत्रपती शिवाजीनगरमध्ये आज प्रेताचे कवटी काढून नेलेली आहे आणि ही घटना मेहरूणमध्ये आजच्या 8 ते 15 दिवसापूर्वी घडलेली आहे, 5 दिवसापूर्वी घडलेली आहे. सर्वांनाच या गोष्टीची कल्पना आहे, परंतु प्रशासन याचे कुठेही गांभीर्य घ्यायला तयार नाही आहे. महापालिकेने जी पहिले दखल घ्यायला पाहिजे होती, त्यांनी जर दखल घेतली असती तर ही घटना घडली नसती. आज ज्यांच्या घरी ही घटना घडलेली आहे त्यांच्या मनावर किती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि त्यांच्या किती भावना दुखवलेल्या आहे हे आपण सर्व समजू शकता. मित्रांनो, ही घटना इथं मेहरूणमध्ये 5 दिवसापूर्वी तर घडलीच आहे, परंतु ही घटना या 2 वर्षात ही तिसरी घटना छत्रपती शिवाजीनगरमध्ये आहे.
आपली काय मागणी आहे आता?
आमची मागणी अशी प्रशासनाला की इथं सुरक्षेसाठी कॅमेरे लावण्यात यावे, इथं सुरक्षा रक्षक पाहिजे आणि जे कर्मचारी आहे यांच्यावर एक अंकुश आला पाहिजे, कारण की हे दारू पिऊन पडलेले राहतात, रात्रीच्या इथं पार्ट्यासुद्धा चालतात असं काही लोकांचे म्हणणे आहे. आणि जर इथं लाईट नाही आहे, वेळोवेळी इथं सुरक्षेच्या अभावी भरपूरशा काही घटना घडत असतात. मागच्या टायमाला इथले पाण्याच्या टाक्या नेल्या, ज्या लोकांनी इथं बैठकी बाकडे दिलेले होते, तर या बैठकी बाकडे काही लोकांच्या दारात इथं आढळून आलेले आहे. हेही पेपरला आम्ही दिलेलं आहे. या घटनेचा जोरदार निषेध करू आणि प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो आणि आम्ही आंदोलनसुद्धा करू, कारण की कुठंतरी हिंदू धर्माच्या भावना दुखवल्या जात आहे आणि त्या कशा पद्धतीने दुखवल्या जात आहे की तिथं नैवेद्य करून सण अघोरी विद्या टाईप तिथं केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता तिथं नैवेद्य ठेवून. आणि आत्ताच त्यांच्या नातूंनी जी घटना सांगितली ती निंदनीय आहे.
सुविधा मिळत नाही आहे, पण मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या अस्थि चोरी होत आहे. नेमकं याला जबाबदार कोण धरणार?
नाही, मी तेच म्हणतोय की महापालिका प्रशासनाने आम्ही शासनाकडून होईल तेवढी मदत करण्याची आमची भूमिका असते, पण सर्वच गोष्टी महापालिका प्रशासनाकडे बोट देऊन मोकळं होते आणि स्वतः काहीच करायचं नाही, दुसऱ्याकडे बोट देऊन मोकळं व्हायचं, ही भूमिका महापालिका प्रशासनाची राहिली आहे. सर्व गोष्टीमध्ये असेल तर कुठेच निग्लेक्टपणा जबाबदारी कोणी स्वीकारत नाही. आणि ह्या नक्कीच आज ज्या लोकांच्या अंत्यविधीसाठी आलेले, ज्यांचे नातेवाईक वारलेले, त्यांचा खरं आज भावनेचा उद्रेक झाला आहे. मेरूनलाही तसंच झालं.
आणि या भविष्यात मला वाटतं ही प्रशासनाने जबाबदारी घेणे गरजेचं आहे. आणि एवढंच नाही तर मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडेल आणि महापालिका प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
अशा अधिकाऱ्यांची बदली करायला पाहिजे अशी तक्रार आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार का?
नाही नाही, असे अधिकारी काय निष्क्रिय अधिकारी नकोच आहे. अधिकाऱ्यांनी त्याची त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. मग तो आरोग्य अधिकारी असेल, प्रशासनाचा कोणताही असेल, आयुक्त असेल, मला वाटतं ह्या माध्यमातून खरं तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्हाला जनतेने सेवेसाठी बसवलेलं आहे किंवा तुम्ही जनतेमध्ये जाऊन पाहिलं पाहिजे, डोळ्यांनी विचारलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. एक अर्ध काम कमी झालं तर चालेल, आजचं उद्या होईल, पण तुम्ही जनतेमध्ये जाऊन जर तो फिरत नाही, तुम्हाला जनतेच्या दुःख काय करणार आहे. आणि मला वाटतं नक्कीच याच्याविषयी मी ते मुख्यमंत्र्यांकडे मांडण्याचा प्रयत्न करणार नक्की.
मामा, विशेष म्हणजे एक बाब या ठिकाणी अशी समोर आली आहे की ज्या नैवेद्य आहे ते नैवेद्य दाखवून या ठिकाणी ही चोरी करण्यात आली आहे. कारण जे मेन नातेवाईक आहे त्यांनी नैवेद्य नाही देता या ठिकाणी नैवेद्य या ठिकाणी दाखवून चोरी केली आहे.
जादूटोण्याचा प्रकार आहे.
महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आले आहे. कोण येतं कोण जातं या संदर्भातली माहिती नाही. काय सांगणार?
नैवेद्यविषयी खरं पाहिलं असेल तर आमच्या सनातन धर्मानुसार चोराची जात नसते, कारण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या समाजामध्ये नैवेद्य दिलं जात नाही, म्हणजे याचासुद्धा ते कुठेतरी त्यांनी एक प्रथाचा उद्रेक केलेला आहे. आणि मी म्हटलं चोराची जात नसते, त्यांना फक्त चोरी करण्याचा हाच उद्देश असतो. आणि महापालिकेला वॉचमन असेल किंवा याला खरं आरोग्य अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये असते, तर आरोग्य अधिकाऱ्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे. मेहरूणची एवढी घटनानंतर यांनी त्या चारीपाची स्मशानभूमीची चौकशी करून याची दखल घेतली गेली पाहिजे होती, पण तसं काही झालेलं नाही आहे. आता याच्यावरती कारवाई करण्याची मागणी करणार नक्की.
शहरातील मेहरून आणि शिवाजीनगर परिसरातील स्मशानभूमींमधून सोन्यासाठी अस्थी चोरीला गेल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
शिवाजीनगर स्मशानभूमीमध्ये काल एक घटना घडली होती. त्यामध्ये अंत्यविधी झाल्यानंतर सोने चोरीच्या उद्देशाने काही तेथील जे मुलं आहेत किंवा चोर आहेत त्यांनी अस्थि चोरीला गेल्यात असे नातेवाईकांनी आरोप केलेला आहे. त्या अनुषंगाने त्या तत्पूर्वी MIDC police station अंतर्गतसुद्धा अशी घटना रिपोर्ट झाली होती. तसा तक्रार प्राप्त झाला आहे. त्या अनुषंगाने पोलीस चौकशी करत आहेत. त्याचबरोबर शिवाजीनगरची देखील त्या अनुषंगाने चौकशी केली जात आहे, असा कुठला प्रकार घडलेला आहे काय हे पाहण्यासाठी. त्याचबरोबर आम्ही मनपा प्रशासनाला देखील विनंतीवजा पत्र लिहिलेलं आहे की त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक किंवा गार्ड त्या स्मशानभूमीचे, त्याचबरोबर CCTV त्या ठिकाणी इन्स्टॉल करण्यात यावेत, जेणेकरून तपासासाठी मदत होईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.